बेंगळुरू येथे सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर घेऊन चाललेल्या एका ट्रकचा ताबा सुटल्याने तो एका कारवर उलटला. त्यामुळे कारमधल्या आई आणि मुलीचा जागीच मृत्यू झाला. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघणे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मरण पावलेल्या महिलेचं नाव गायत्री आहे, तर तिची मुलगी समताला रोज तिचे वडील शाळेत सोडायला जात असत. मात्र बुधवारी एक मीटिंग असल्याने ते लवकर निघून गेले. त्यामुळे गायत्री तिच्या मुलीला शाळेत सोडायला चालले होते. मृत महिलेचा पती सुनील कुमार घटनास्थळी पोहोचताच त्यांना शोक अनावर झाला आणि त्यांना रडू कोसळलं. मला 10 महिन्यांचा एक मुलगा आहे, त्याला मी त्याच्या मावशीच्या घरी सोडलं आहे, असं सुनील यांनी सांगितलं. या अपघाताची माहिती मिळताच पोलिस घटनास्थळी दाखल झाले. आई आणि मुलीचा मृतदेह कारमध्ये अडकून बसला होता. त्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यासाठी 4 मोबाईल क्रेन आणि एक अर्थ मुव्हिंग वाहन बोलवावं लागलं. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून ट्रकच्या मालकाचा शोध सुरू आहे. उत्तर प्रदेशातल्या मुरादाबादमध्ये बुधवारी अशाच प्रकारची एक हृदयद्रावक घटना घडली होती.